नमस्कार, मी मीरा धनराज कदम. आपल्या मुलांच्या शाळेला आता सुट्ट्या लागल्या आहेत. या सुट्ट्यांमध्ये आपल्या मुलांसाठी आपण काय करावं हा प्रश्न आता सर्व पालकांसमोर आहे आणि म्हणूनच आपण संस्कार शिबिर घेऊन आलो आहोत. हे संस्कार शिबिर सेवासदन मुलांचे वसतिगृह येथे दिनांक 3 मे 2024 ते 11 मे 2024 या कालावधीमध्ये पार पडणार आहे. या संस्कार शिबिरामध्ये आपण विविध उपक्रमांचे आयोजन केले आहे. याच्यामध्ये योगा व प्राणायाम, संस्कारवर्धन स्त्रोतांचे पठण, सुंदर हस्ताक्षर कार्यशाळा, रोपवाटिका तयार करणे, मुलांच्या स्टेज डेअरिंग वाढवण्यासाठीचे विविध उपक्रम, त्याचबरोबर कराटे, लाठीकाठी, बुद्धिबळ, नृत्याचे विविध प्रकार, चित्रकला, विविध मनोरंजक खेळ अशा विविध उपक्रमांची बरसात आपण या संस्कार शिबिरात करणार आहोत. आणि म्हणूनच आपल्या पाल्याचा प्रवेश या संस्कार शिबिरामध्ये आपल्याला करायचा आहे. विशेष म्हणजे हिंगोली सोडून इतर बाहेरगावचे जे विद्यार्थी आहेत ना, त्यांच्यासुद्धा निवासाची व्यवस्था आपण सेवासदनमध्ये केलेली आहे. म्हणून या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये आपल्या मुलांना जर चांगलं काही द्यायचं असेल तर त्यासाठी आपण नक्कीच संपर्क साधावा ही विनंती. मी आपल्या या व्हिडिओसोबत आपणास मोबाईल क्रमांकही आपणास देत आहे. धन्यवाद.